Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये मस्त ताजी हिरवीगार तुरीच्या शेंगा मिळतात. तर अशीच ही ताजी कोवळी ओल्या तुरीपासून बनवलेली लवट ही खास पारंपरिक घरगुती चवीची भाजी आहे. नाव ऐकायला थोडंसं विचित्र वाटतंय, पण खानदेशातली ही खास पारंपरिक रेसिपी आहे. मऊ शिजलेली तूर, साधे मसाले, हिरवी मिरची आणि लसूण जिऱ्याची फोडणी यामुळे या लवटीला हलकी, पौष्टिक आणि पचायला सोपी अशी चव येते. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा गरम भातासोबत खाल्ली की तिची चव अजून खुलते. हिवाळ्यात ताजी तूर मिळते तेव्हा खास करून बनवली जाणारी ही लवट आरोग्यदायी आणि पारंपरिक मराठी जेवणाची ओळख आहे. चला तर मग आपण आता रेसिपी पाहूयात.
ह्या अशा तुरीच्या शेंगा असतात, त्याच्यातले हे असे दाणे आहेत. मी ज्या तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे अशा कलरचे मस्त थोडेसे लाल आणि हिरवा कलर मिक्स असे हे तुरीचे दाणे निघालेले आहेत. हे पाही, मी तुम्हाला शेंग सोलून दाखवते. खूप मस्त कलर आहे ह्या तुरीच्या दाण्यांचा. नाहीतर काही काही वेळेस काय होतं, एकदम मस्त असे पोपटी कलरचे तुरीचे दाणे निघतात, पण ह्या ज्या शेंगा मी आणलेल्या आहेत त्याच्यात हे असे छान दाणे निघालेत आणि मी त्यातले सगळे काढून घेतलेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. त्याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि 1 टीस्पून मी जिरं घातले. आणि आता हे मिक्सरमध्ये पाणी न घालता थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे आणि मिक्सरमध्ये घातल्यावर त्याच्यात पाणी घालायचं नाही आहे. आता हे पहा, असं इतकं जाडसर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. म्हणजे आता मी याच्यामध्ये एक अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये मी फक्त 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. फक्त 2 चमचेच घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. ते पण आपण पोहे खातो ना, तो चमचा असतो ना, त्या चमच्याने मोजून 2 चमचे ज्वारीचं पीठ घातले. आणि आता हे छान असं मिक्स करून घेते मी. अगदी मस्त असं आपण पीठ भिजवल्यावर कसं त्याचा गोळा तयार होतो, हे पहा, अगदी असा हा गोळा तयार आपला झालेला आहे. आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे गोल गोळे करून घ्यायचे आहेत. लिंबाच्या आकारा एवढे मी आता गोळे करते. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही त्याच्यापेक्षा छोटे किंवा त्याच्यापेक्षा थोडे मोठे केले तरी चालेल. हे पहा, असे हाताने छान मस्त गोल गोल गोळे त्याचे तयार करून घ्यायचे आहेत. हा असा एक गोळा आपला तयार झालेला आहे. असेच आता आपण या उरलेल्या पिठाचे पण गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ही भाजी चवीला खूप छान लागते. हे पहा, हे सगळे गोळे आपले तयार करून झालेले आहेत. आता मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल घालते.
तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा छान गुलाबी रंग होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा आपला खूप छान भाजून झाला आहे. कांद्याचा कलरसुद्धा बदलला आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं घातलेलं आहे. आता प्रमाण सांगते मी तुम्हाला, एक वाटी जर चिरलेला कांदा असेल तर अर्धी वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. बरोबर असंच प्रमाण घ्या, म्हणजे तुमची भाजी खूप छान होईल. आता खोबरंसुद्धा छान भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी पोहे खायचा जो चमचा असतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा घेऊन त्याच्यामध्ये खसखस टाकलेली आहे आणि खसखस पण याच्यामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. मसाल्याचा कलर बदलला आहे, सगळं छान भाजून झालं आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी अगदी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर पण अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे काढून घेते. आणि आता त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. एकदम छान असा बारीक मसाला आपल्याला तयार करायचा आहे. हे पहा, आपला मिक्सरमध्ये मसाला तयार झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी द्यायची आहे. ही लवटची रेसिपी जी आहे, म्हणजे ही लवटची जी भाजी आहे खानदेशातली पारंपरिक भाजी आहे. आता मी एक चमचा त्याच्यामध्ये तेलात जिरं घातलं आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घातली आहे. आता आलं लसूणची पेस्ट आणि जिरं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला जो मसाला आहे तो मसाला या तेलामध्ये घालायचा आणि मसाला पण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाले कुठलीही भाजी करताना मसाले जेवढे तुम्ही चांगले परतून घ्याल ना तेवढी भाजीची चव दुपटीने वाढते. म्हणून कधीही मसाले तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घ्यायचे. आता मी 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरे पावडर घातलेली आहे. आणि तुम्ही घरात जो कोणता मसाला वापरता ना तो मसाला याच्यामध्ये तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही घालायचा आहे. मी हा माझा घाटी मसाला आहे तो मी 2 चमचे घातलेला आहे, कारण मला भाजी थोडीशी तिखट घालायची आहे. मसाला चांगला परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आता त्याला छान उकळी आलेली आहे. उकळी छान आल्यानंतरच हे आपण जे गोळे तयार केले ते याच्यामध्ये सोडायचे आहेत. आता हे आपण सगळे गोळे याच्यामध्ये सोडलेले आहेत. आता हे गोळे जे आहेत ना ते शिजले की बरोबर असे त्या रश्श्यावरती तरंगतात. मग तेव्हा आपण समजून जायचं की ही भाजी आपली तयार झालेली आहे.
मसाले परतल्यानंतर आपण जे पाणी घातलं आहे ना ते गरमच पाणी तुम्ही घाला, थंड पाणी घालू नका, नाही तर भाजीला चव लागणार नाही. आता हे गोळे आपले शिजलेले आहेत, ते पहा वरती रश्श्यावरती तरंगायला लागलेत. ही भाजी आपली तयार झालेली आहे, ती आपण आता सर्व करूयात. हे पहा मस्त खूप छान भाजी लागते ही आणि थंडीच्या दिवसात तर ही भाजी खाण्याची मजा खूपच वेगळी असते. आणि ओल्या तुरीच्या शेंगा हिवाळ्यामध्ये खूप जास्त मिळतात, त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. हे पहा आता मी वरून छानपैकी कोथिंबीर त्याच्यावरती घातलेली आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायचं आहे. माझ्या चॅनलवरची रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करायची आहे. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका छान नवीन रेसिपीसह.